नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता सातवी विषय सामान्य विज्ञान चौदावा पाठ मूलद्रव्य संयुगे आणि मिश्रणाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, माझे सोबती कोण कोण आहेत? त्यामधील अ गट आहे एक स्टेनलेस स्टील, दोन चांदी, तीन भाजणीचे दळण, चार मीठ, पाच कोळसा, सहा हायड्रोजन. आणि ब गट आहे अ अधातू, आ संयुग, ई मिश्रण, ई मूलद्रव्य, उ संमिश्र आणि उ धातू. त्यांचे योग्य जोड्या आहेत स्टेनलेस स्टील संमिश्र, चांदी धातू, भाजणीचे दळण मिश्रण, मीठ संयुग, कोळसा मूलद्रव्य, हायड्रोजन अधातू. प्रश्न दोन, Z N, C D, X E, B R, T I, C U, F E, S I, I R, P T या संज्ञांवरून मूलद्रव्यांची नावे लिहा. उत्तर, झेड एन म्हणजे zinc, X E xenon, T I titanium, F E लोह iron, I R iridium, C D cadmium, B R bromine, C U copper किंवा तांबे, एस आय सिलिकॉन आणि पी टी प्लॅटिनम यांप्रमाणे त्यांची संज्ञांची नावे आहेत. प्रश्न चौथा, शास्त्रीय कारणे लिहा. त्यामधील पहिला आहे, लोणी काढण्यासाठी ताक घुसळले जाते. उत्तर, घुसळणे ही एक पदार्थ वेगळे करण्याची पद्धत आहे. ताकात लोण्याचे कण विखुरलेले असतात. घुसळण केल्याने केंद्र अपसारी बलाने ते एकत्र येऊन त्याचा एक गोळा बनतो. लोणी ताकापासून वेगळे करण्यासाठी ताक घुसळले जाते. दोन, रंजक द्रव्य पृथक्करण पद्धतीत पाणी कागदाच्या टोकापर्यंत चढते तेव्हा मिश्रणातील घटक पदार्थ कमी उंचीपर्यंत चढलेले असतात. उत्तर, पदार्थाची वर चढणाऱ्या द्रावकातील विद्राव्यता आणि स्थिर असलेल्या गाळण कागदाला चिकटून राहण्याची त्याची क्षमता या दोन्ही गुणधर्माचा वापर रंजकद्रव्य पृथक्करण पद्धतीत केला जातो आणि हे द्रावक असल्याने ते जलद वेगाने वर चढते. पाण्यातील मिश्रणाचे घटक पदार्थ तितक्या वेगाने वर चढणार नाहीत, कारण ते गाळण कागदाला चिकटून राहतील. पाणी मात्र तसे करणार नाही.
तीन. उन्हाळ्यात पाणी साठवण्याच्या भांड्याला बाहेरून ओले कापड गुंडाळले जाते. उत्तर, पाणी साठवण्याच्या भांड्याला बाहेरून गुंडाळलेल्या ओल्या कापडातले पाणी उष्णतेने बाष्पात रूपांतरित होते. या बाष्पीभवनाच्या वेळी ते भांड्यातील उष्णता खेचून घेते, त्यामुळे भांड्यातील पाणी गार राहते. प्रश्न पाच, फरक स्पष्ट करा. त्यामधील पहिलं आहे धातू आणि अधातू. धातूंना चकाकी असते तर अधातूंना चकाकी नसते. धातू वर्धनीय असतात तर अधातू वर्धनीय नसतात. धातूंना तन्यता असते तर अधातूंना तन्यता नसते. धातू उष्णता व विजेचे सुवाहक असतात तर अधातू उष्णता व विजेचे दुर्वाहक असतात. सामान्य तापमानावर धातू स्थायू अवस्थेत असतात तर सामान्य तापमानावर अधातू स्थायू किंवा वायू अवस्थेत असतात. दुसरा आहे मिश्रणे आणि संयुगे. दोन किंवा अधिक पदार्थ कोणत्याही प्रमाणात मिसळले असता मिश्रण तयार होते, तर दोन किंवा एक मूलद्रव्याच्या वजनी प्रमाणात रासायनिक अभिक्रिया घडून संयुगे तयार होते. मिश्रणातील घटक साध्या भौतिक पद्धतीने वेगळे करता येतात, तर संयुगातील घटक मूलद्रव्य साध्या भौतिक पद्धतीने वेगळी करता येत नाहीत. मिश्रणातील मूळ घटक पदार्थांचे गुणधर्म कायम राहतात, तर संयोगाचे गुणधर्म हे त्यातील घटक मूलद्रव्याच्या गुणधर्मापेक्षा पूर्णपणे वेगळे असतात. तिसरा आहे अणु आणि रेणू. मूलद्रव्याचा सर्वात लहान कण ज्यात मूलद्रव्याचे सर्व गुणधर्म असतात त्याला अणु असे म्हणतात, तर रेणू हा दोन किंवा अधिक अणूंपासून बनतो, त्याला स्वतःचे गुणधर्म असतात. अणूचे विभाजन सहज शक्य नसते, त्याचे विभाजन केल्यास मूलद्रव्याचे गुणधर्म नाहीसे होतात, तर रेणू हा त्याच्या दोन किंवा अधिक अणूंमध्ये विभाजित करता येतो. अणू एकत्र आल्यास रेणू बनतो, तर रेणू एकत्र आल्यास त्यापासून उत्पादन बनते. चौथा आहे विलगीकरण आणि ऊर्ध्वपातन. एकमेकांत न विरघळणाऱ्या दोन द्रव्यांचे मिश्रण एकमेकांपासून वेगळे करण्यासाठी विलगीकरण पद्धत वापरतात. द्रावणातून द्राव्य आणि द्रावक वेगळे करण्यासाठी ऊर्ध्वपातन पद्धती वापरली जाते. विलगीकरण पद्धतीत उष्णता द्यावी लागत नाही, तर ऊर्ध्वपातन पद्धतीत उष्णता द्यावी लागते.
प्रश्न सहा. खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दांत लिहा. अ आहे, मिश्रणातील विविध घटक साध्या पद्धतीने कसे वेगळे केले जातात? उत्तर, मिश्रणातील घटक वेगळे करणे यासाठी चाळणे, गाळणे, निवडणे, वेचणे, पाखडणे, चुंबक फिरवणे इत्यादी पद्धतींचा वापर करतात. आ. आपण दैनंदिन वापरात कोणकोणते मूलद्रव्य संयुगे मिश्रणे वापरतो? उत्तर, मूलद्रव्य आहेत धातू लोह, सोने, चांदी, तांबे. अधातू आहेत ऑक्सिजन, नायट्रोजन, कार्बन, हायड्रोजन. मिश्रणे आहेत साबण, स्टील आणि संयुगे आहेत साखर, मीठ, तेल. ई. दैनंदिन व्यवहारात अपकेंद्री पद्धतीचा वापर कोठे व कशासाठी होतो? उत्तर, थेट अपकेंद्री पद्धतीचा वापर दैनंदिन व्यवहारात केला जात नाही. त्यासाठी आवश्यक असलेले उपकरण घरात नसते. अपकेंद्री पद्धतीचा वापर करून ठराविक आकाराचे कण वेगळे केले जातात. या तत्वावर आधारित पद्धत म्हणजे ताक करणे. परंतु ताक करताना अपकेंद्री पद उपकरण वापरले जात नाही, रवीचा वापर केला जातो. यात लोण्याचे कण केंद्र अपसारी बलाने वेगळे करून बाजूला जमा होतात.
ई. ऊर्ध्वपातन विलगीकरण पद्धतीचा उपयोग कोठे होतो? का? ऊर्ध्वपातन अशुद्ध द्रव्य पदार्थ शुद्ध करण्यासाठी ऊर्ध्वपातन पद्धतीचा वापरली जाते. तसेच द्रावणांमधून द्रावक आणि द्रव्य यांना वेगळे करण्यासाठी देखील ऊर्ध्वपातन करतात. एकमेकांत न विरघळणाऱ्या दोन द्रव्यांचे मिश्रण एकमेकांपासून वेगळे करण्यासाठी विलगीकरण पद्धती वापरतात. उदाहरणार्थ केरोसीन व पाणी यांचे मिश्रण विलग करता येईल. उ. ऊर्ध्वपातन विलगीकरण पद्धत वापरताना तुम्ही कोणती काळजी घ्याल? उत्तर, ऊर्ध्वपातन पद्धतीत सर्व उपकरणे व्यवस्थित मांडली पाहिजेत. संघनानी नलिका योग्य रीतीने थंड राहिली पाहिजे. चंबूला उष्णता देताना ठराविक तापमानाचे नियंत्रण केले जाते. विलगीकरण पद्धतीमध्ये तोटी व्यवस्थित बंद ठेवली पाहिजे. बऱ्याच वेळा ही तोटी सैल झाल्यामुळे त्यातून द्रव्य खाली गळू लागतात.